आषाढी स्पेशल घारगे बनवत आहे. चिकी पाहूया साहित्यकृती. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एवढंच एक बाउल दिला. हे तांदळाचं पीठ, गूळ घेतलेला आहे बारीक पावडरची, हे लाल भोपळा किसून घेतलेला आहे दोन साल काढून त्याची, आणि हा रवा घेतलेला आहे अर्धी वाटी. तर गव्हाच्या पिठामध्ये रवा, तांदळाचं पीठ, घालून घेते. आणि हे गूळ आणि जे भोपळा आणि गूळ आहे ते मी शिजवून घेणार आहे. कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर तूप वितळलेलं आहे, तर यामध्ये किसलेला जो भोपळा वर गूळ घालून मिश्रण एकजीव करून घेते आहे. गोडवा आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात. हे आपण तुपामध्ये पण तळू शकतो किंवा मग तेलामध्ये सुद्धा, ऑप्शनल आहे. तर मी हे शिजवून घेते मिश्रण जे दोन ते तीन मिनिटांमध्ये हे शिजून होते भोपळा आणि गूळ. जे पाण्याची आवश्यकता लागलीच तरच घ्यायचे आहे, कारण गुळाला पाणी सुटते. हे थंड झाल्यावर आपण जे मिश्रण आट्यामध्ये पिठांमध्ये मिक्स करून कणिक मळून घेणार आहे. तर हे शिजून झालेले आहे. गॅस बंद करून याला थंड होऊ देते. थंड झाल्यावर कणिक मळून घेते. तर हे थंड झालेलं आहे. गूळ व को जो भोपळा आहे तर त्याचं मी कणिक मळून घेते. आवश्यकता असेल तरच पाणी घेणार आहे, कारण गुळाला पाणी सुटतो. आणि हे पाच ते सात मिनटं असंच भिजत ठेवणार आहे, रवा भिजण्यासाठी, फुलण्यासाठी. हे पीठ जे रवा मुरलेला आहे, आता याची लाटी करून पुऱ्या करू. तर ही अशी लाटी लाटून घेतलेली आहे आणि अशा लाटीची या पुऱ्या करत आहे, त्या डीप फ्राय करत आहे. तर हे आपले घारगे तयार होतील मस्त असे आषाढी तळण म्हणून. तर नक्की करून पहा, कसे वाटले कमेंट शेअर लाईक करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पॅनमध्ये तेल सॉरी कढईमध्ये तेलसुद्धा झालेलं आहे गरम. मी दोन दोन हे पुऱ्या तळून घेत आहे. मस्त अशा फुगलेल्या आहेत रवा मुरल्यामुळे.
तर हे झालेले आहे. अशा मी सर्व घारगे तळून घेते. तर कसे वाटले घारगे नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.